नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपली कांदा लागवड चालू होणार आहे आणि त्यासाठी आपण ऑर्गॅनिकमध्ये कांदा स्पेशल बेसळ डोस आणलेला आहे. आपण हा जवळपास सहा गोण्या आहेत, दोनशे पंचावन्न किलोचा हा डोस आहे आणि कांदा लागवड करताना आपल्याला तो सुरुवातीलाच टाकायचा आहे. तर या ठिकाणी आपल्या इकडे शेत तयार झालेलं आहे, वाफे वगैरे सर्व पाडून झालेले आहेत आणि आता आपण हे सर्व खाद्य हे एकत्र करणार आहोत. हा बेसळ डोस जवळपास सहा गोण्या आहेत ह्या आणि हे कुठलं कुठलं खाद्य हे मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला पण जर कांदा लागवड करताना हे सुरुवातीलाच टाकायचं आहे आपल्याला, तर तुम्हाला पण जर हे खाद्य पाहिजे असेल तर आपण ऑल महाराष्ट्र डिलिव्हरी देतो आहे आणि तुम्हाला कुठे लागत असेल इथे जवळपास, आता मी सौंदर्य गावचा आहे आणि आजूबाजूला तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की संपर्क साधू शकतात माझ्याशी. धन्यवाद. महाग्रीनचा आहे Bonmil, यामध्ये आपल्याला हा हाडांचा चुरा वापरलेला आहे. याच्यामध्ये कॅल्शियम भेटेल, जसं आपण अठराशे चाळीसमध्ये जो रिझल्ट बघतो तो आपल्याला हा इथे बघायला भेटेल.
सुगंधही भारी येतो.
हे जय किसानचं पोटॅश आहे आणि यामध्ये आपल्याला
दाणेदार.
पोटॅश दाणेदार आहे. हे आपल्या पिकाला नत्र स्फुरद पालाश अपटेक करणारे जीवाणू आपल्याला यामध्ये उपलब्ध होतील.
बरोबर व्हेरी खालून घेऊन.
हे महाग्रीनचं बायो Npk आहे दाणेदारमध्ये. यामध्ये आपल्याला आपल्या पिकांना पालाश उपलब्ध होईल, जो की कांदा फुगवणीसाठी अतिशय काम करेल. ओके, हे कांदा स्पेशल आहे आणि यामध्ये आपल्याला नत्र स्फुरद पालाश हे सर्व आपल्याला घटक दाणेदारमध्ये तुम्हाला मिळतील.
तप दाणेदार तपकिरी कलर
त्यासोबतच आपल्याकडे बायो पॉवर
आहे ना.
हां सिक्स जी प्लस आहे. यामध्ये तुम्हाला mycorrhiza, amino acid, fulvic acid, protein powder, organic carbon बघायला मिळेल. हे आपल्या संपूर्ण पिकाला फायदेशीर आहे. बायो निमशक्ती पॉवर आहे. यामध्ये ही पूर्णपणे निंबोळी पेंड आहे, निंबोळी पावडर आहे. हे संपूर्ण खत आपण आता एकत्र सर्व इथे घालून घेणार आहोत.
ते ते नंतर खाली
ही बायो निमशक्ती पावडर आहे.
ते खाल्लेलं आहे ना जवळ.
आता हे आपण कॅल्शियम आपण टाकतोय, एकत्र करतोय. त्यानंतर आपण हे पोटॅश एकत्र पोटॅश एकत्र करून घेतोय. हे दाणेदार बायो Npk आहे, तर हे पण आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतोय. हे कांदा स्पेशलसाठी जे आपण आणलेले आहे हे सर्व गोणे आपण एकत्र मिश्र करून घेतले आहेत. या सहा प्रकारचं खाद्य आहे हे.
आता कांदा लागवड सुरू होते. <clears throat> आजपासून पुढचे पंधरा दिवस, जवळपास पंधरा ते वीस दिवस आपली ही कांदा लागवड चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला पण जर हे खाद्य लागत असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क करा.
घ्या असं आणू.
हां,
गोळा पण.
या अशा पद्धतीने पूर्ण खत खाद्य एकत्र कालवून घ्यायचं आहे आणि आपल्या या तयार असलेल्या वावराला, शेताला पूर्ण टाकायचं आहे. एक एकर कांद्यासाठी हा डोस आहे, सहा बॅगांचा, जवळपास दोनशे पंचावन्न किलोचा डोस आहे हा. ऑर्गॅनिकमध्ये आहेत. याचा आपल्याला कांदा चांगला यावा आणि जास्त काळ टिकावा यासाठी आहे. किपिंग क्वालिटी ज्याला म्हणतो आपण, तर ती चांगली भेटते.
नरम.
धन्यवाद.